वॉरेन बफेटचा गुरुमंत्र काय आहे? वॉरेन बफेटचा गुरुमंत्र, तर एकदा एका कॉन्फरन्समध्ये वॉरेन बफेटला विचारण्यात आलं की सर, तुम्ही एवढी संपत्ती जमा केली, एवढी संपत्ती क्रिएट केली, याचं रहस्य काय? तर त्यांनी म्हटलं की मी तुम्हाला रहस्य सांगतोय, बट I hope की वॉरेन बफेट कोण आहे सगळ्यांना माहिती आहे. Warren Buffett 7th richest man in the world आहे. करंटली त्यांच्याकडे $155 बिलियन एवढी संपत्ती आहे आणि त्यांनी काही संपत्ती दान केलेली आहे, राईट, डोनेट केलेली आहे. जर डोनेट केले नसते आणि ती वेल्थ पण कंपाऊंडिंग झाली असती तर ते आता सुद्धा richest man in the world असते, राईट. सो त्यामुळे त्यांचे फॉर्म्युले सूत्र आपण वापरून ट्राय करतो की आपण पण त्या लेवलपर्यंत पोहोचायला पाहिजे. ओके, सो वॉरेन बफेटचा जो गुरुमंत्र आहे तो मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. जर तुम्हाला समजलं, वॉरेन बफेट म्हणताय की मी तुम्हाला गुरुमंत्र सांगतोय, तो जर तुम्हाला समजला तर तुमच्याकडे खूप सारे पैसे येतील. एवढे पैसे येतील की तुम्हाला मोजायला पण जमणार नाही, राईट, एवढे पैसे येतील. तर विचारलं त्यांना की सर सांगा आता, जास्ती सस्पेन्स नका करू, सांगा गुरुमंत्र काय, राईट. सो त्यांनी गुरुमंत्र सांगितलं की when everybody is buying you sell and when everybody selling you have to buy, right. So ते म्हणले की असं कसं? तर ते तेच म्हणले की काही असो, घर असो, गोल्ड असो, what ever shares असो, ज्यावेळेस किमती वर जातील त्यावेळेस सेल करायचं, ज्यावेळेस किमती खाली येतील त्यावेळेस बाय करायचं. पण सगळ्यांनी असं म्हटलं की सर असं कसं? तर त्यांनी एक एक्झाम्पल दिलं, राईट. तर ते एक्झाम्पलला मी ट्रान्सलेट करण्याचा प्रयत्न करतोय, वेगळ्या लँग्वेजमध्ये त्या एक्झाम्पलला मी देण्याचा प्रयत्न करतो, राईट. सो असं समजा की मार्केटमध्ये तुम्ही गेलात आणि मार्केटमध्ये तुम्हाला भाजी मार्केटमध्ये, राईट, आलू भेटले, आलू. ओके, सो आलू झालं इथे, let's say aloo. Okay, so this is aloo. Okay, असं समजा की आलूची जी किंमत आहे, आलूची किंमत आहे ती आहे 20 रुपये, 20 रुपये फॉर केजी. ओके, आता काय होतं, 20 रुपये केजी आहे तर मोस्ट ऑफ the time जर 20 रुपयेच राहिलं तर आपण या प्राइसला याची फेअर प्राइस म्हणतो. कुठली प्राइस म्हणतो? Fair price. Fair price म्हणजे त्याला लोक ते फेअरली देतात, त्याच्यावरती काही असं म्हणत नाही कोणी की खूप जास्ती आहे, असं कोणी म्हणत नाही की खूप खूप कमी आहे. That is the fair value. Okay, कुठून तरी तो फॉर्म्युला आला, त्याला म्हणतात फेअर व्हॅल्यू. तर वॉरेन बफेट असे म्हणतात की ज्यावेळेस फेअर व्हॅल्यूला असेल, फेअर व्हॅल्यूपेक्षा कमी गेलं तर बाय करा, फेअर व्हॅल्यूपेक्षा वर गेलं तर सेल करा, राईट. मग ते काही असू द्या, घर असू द्या, गाडी असू द्या, स्टॉक्स असू द्या, काही असू द्या, फेअर व्हॅल्यूच्या खाली आलं तर बाय करायचं, फेअर व्हॅल्यूच्या वर गेलं तर सेल करायचं, राईट. पण लोक काय करतात बघा, आता जर मार्केटमध्ये अशी न्यूज आली अशी ओव्हरऑल की काही खा तुम्ही बीमार पडणार, काही खाल्लं तर तुम्ही बीमार पडणार, पण जर आलू खाल्ले तुम्ही, बटाटे खाल्ले तर तुम्ही बीमार पडणार नाही. I hope की आमच्याकडे आलू म्हणतात, बस स्टँडर्डमध्ये बटाटे म्हणतात, तुम्ही आलू यूज केला तो I hope you understand that, बटाटे. ओके, काही खाल्लं तर तुम्ही बिमार पडणार. आणि जर तुम्ही आलू खाल्ले, आलू म्हणजे बटाटे, राईट, काही खाल्लं तर तुम्ही बिमार पडणार, पण आलू खाल्ले तर तुम्ही चांगले व्हाल किंवा सुदृढ राहाल. तर काय होईल नेक्स्ट डे? काय होईल नेक्स्ट डे? सगळेच जण आलू घ्यायला जातील आणि जर घ्यायला गेले तर काय होईल? तुम्ही सांगा, विचारतोय मी तुम्हाला, आलूची प्राइस अप जाईल, राईट? आलूची प्राइस अप जाईल म्हणजे काय? सगळेच घ्यायला गेले तर आलूची प्राइस मे बी 40 रुपये असू शकते, राईट? Because सगळ्यांनाच माहिती पडलं की आलू चांगले आहे, तर त्यामुळे 20ची प्राइस 30 झाली, 40 झाली आणि एव्हरीबडी बाईंग, सगळेच्या सगळे बाय करतात, म्हणून एक फेअर व्हॅल्यूपेक्षा काय झाली? फेअर व्हॅल्यूपेक्षा वर गेली. बट एक्झॅक्टली स्टॉक मार्केटमध्ये बघा तसंच होतं. ज्यावेळेस सगळ्यांना कळतं की स्टॉक मार्केट वर चाललंय, वर चाललंय, सगळेजण बाय करतात, राईट? बट बघा, ज्यावेळेस असं माहिती पडलं, आता सपोज नेक्स्ट डे असं माहिती पडलं की नाही नाही, काहीही खाल्लं तर तुम्ही वाचून जाल, बट जर आलू खाल्लं तुम्ही तर तब्येत खराब होईल, राईट? तब्येत बिघडेल. तर काय होईल? कोणी आलू घ्यायला तयार झाला नाही आणि जी आलूची फेअर प्राइस आहे 20 रुपये, मे बी त्याच्यापेक्षा कमी प्राइसमध्ये भेटेल, right? So this is called when everybody is buying, we have to sell, कारण की त्यावेळेस प्रीमियम चालू असतं, and when everybody is selling, we have to buy, right? याला स्टँडर्ड भाषेमध्ये आपण याला म्हणतो डिस्काउंट, डिस्काउंट आणि याला म्हणतो प्रीमियम, राईट? तर ते म्हणतात की संपत्ती क्रिएट करण्याचा एकच मार्ग आहे आणि तो म्हणजे डिस्काउंटमध्ये खरेदी करा आणि प्रीमियममध्ये विका. कळलं? डिस्काउंटमध्ये खरेदी करा आणि प्रीमियममध्ये विका. तर मग आता एक दोन जणांनी आता त्यांना क्वेश्चन विचारले की असं का, राईट, किंवा काय कशा प्रकारे करायचं, तर त्याचा आन्सर मी तुम्हाला देतो. त्यावेळेस त्यांनी दिलं नाही, बट मी तुम्हाला देतो. तर बघा, त्यांनी पण सांगितलं की काय बाय करायचं. तर तुम्ही एखादी शेअर जर म्हटलं, इंडिव्हिज्युअल शेअर, तर इंडिव्हिज्युअल शेअर झिरो होऊ शकतो, right? Individual share can become zero. त्यामुळे त्यांनी म्हटलं की तुम्ही इंडिव्हिज्युअल शेअर घेण्यापेक्षा इंडेक्स घ्या इनिशियल लेवलला. If you don't know anything as a layman, you have to buy index. आणि इंडेक्सचे जे रिटर्न आहे ते इकॉनॉमीचे रिटर्न जे आहे ते तेवढे असतात. कारण की जर तुम्ही एखादी वेगळीच कंपनी कुठली घेतली, किंगफिशर टाईप, तर ती झिरोच होणार आहे, राईट? सो त्यामुळे अशा काही कंपन्यामध्ये इन्व्हेस्ट करण्यापेक्षा डायरेक्ट इंडेक्समध्ये इन्व्हेस्ट केलं, that will be better. कारण इंडेक्समध्ये पैसे कधीही शून्य होणार नाही. आणि वॉरेन बफेट म्हणतात की अशा इन्स्ट्रुमेंटमध्ये इन्व्हेस्ट करा जिथे पैसे वाढले नाही तर चालेल, एकदा नाही वाढले तर चालेल, राईट, बट शून्य नाही झाले पाहिजे. जर शून्य झाले तर जर्नी रिस्टार्ट करावी लागेल, right? If you like this video, please like, share and comment on this, right? जेवढे जास्त तुम्ही कॉमेंट कराल, शेअर कराल, तेवढे जास्ती मी अजून जास्ती नॉलेज तुम्हाला देऊ शकतो, right? So this is all for you. Will meet in the next session. Till then, bye, thank you so much.